भारत आणि इंग्लंड यांच्यात तीन सामन्यांची वन डे मालिकेबाबत प्रचंड उत्सुकता आहे कारण या मालिकेनंतर टीम इंडिया थेट चॅम्पियन्स ट्रॉफीत खेळताना दिसणार आहे त्यामुळे इंग्लंडविरुद्ध टीम इंडियाचा अभ्यास कसा झाला आहे हे स्पष्ट देखील होईल या मालिकेतील पहिला सामना नागपूरमध्ये होत आहे नागपूरमध्ये आतापर्यंत चौवेचाळ हजार तिकीटांची विक्री झाली असून आता ही गर्दी पाहता वाहतूक कोंडी सोडविण्यासाठी वाहतूक पोलिसांनी कंबर कसली आहे नागपूर ते जामठा स्टेडियमपर्यंत वर्धा रोडवर सामना पाहायला जाणाऱ्यांची गर्दी असेल वाहतूक पोलिसांनी आतापासून उपाययोजना सुरू केल्या आहेत मोठी वाहतूक वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून पोलिसांनी खास प्लॅनिंग आखला आहे यासाठी पाचशे पन्नास वाहतूक पोलिस असणार आहेत बंदोबस्तांसाठी पंधराशेच्या जवळ पोलीस कर्मचारी तैनात असणार आहेत सात ठिकाणी वेगवेगळ्या पार्किंग व्यवस्था करण्यात आल्या असून तसेच एंट्री आणि एक्झिट वेगवेगळ्या मार्गाने असणार क्रेन आणि टोईंग व्हॅनची व्यवस्था करण्यात आली असून ड्रोनच्या माध्यमातून निरीक्षण करून वाहतूक कोंडी होणार नाही याची काळजी घेतली जाणार आहे क्रिकेट प्रेमींना महापालिका बसचा जास्तीत जास्त वापर करण्याचे आवाहन पोलिसांनी केलं आहे स्वप्नील धार्गविची रिपोर्ट सहा तारखेला सहा फेब्रुवारीला भारत इंग्लंड असा वन डे मॅच बी सी जामटा मध्ये होणार आहे आणि त्याच्यामध्ये प्रचंड गर्दी असणार आहे कारण की सर्व तिकिट्स पण विकलेले आहे आणि आता टीम ऑलरेडी नागपूरमध्ये आहे त्यांचे प्रॅक्टिसेस पण सुरू आहे असा मागच्या वेळेस पण बघितलेला आहे की प्रत्येक मॅच मध्ये ट्रॅफिकचे नेहमी इशूज येतात पार्किंगचे इशूज आपण म्हणू किंवा तिथे जाण्यासाठी इशूज म्हणू किंवा मॅचच्या नंतर सर्व सोबत ते येतात त्याच्यामध्ये पण इशूज येतात आणि एक पर्क्युलर सिच्युएशन नागपूरमध्ये अशी आहे की जे स्टेडियम करता एकच रूट आहे टीम बसेस साठी सपोर्ट स्टाफ साठी अंपायर साठी आणि जे इतर स्पेक्टेटर्स आहेत त्यांच्यासाठी तर त्या अनुषंगाने यावेळी प्लॅनिंग केलेली आहे आणि पार्किंग स्पेसेस पण खूप जास्त आम्ही घेतलेली आहे बी सीना पण विनंती केलेली आहे यावेळी जास्त पार्किंग स्पेसेस कमीत कमीत सेवन थाउजंड फोर साठी पार्किंग स्पेसेस यावेळी घेतलेली आहे आतापर्यंत सर्वात जास्त पार्किंग स्पेसेस आहे आणि कमीत कमीत पाच हजार ते दहा हजार टू ची पण पार्किंग स्पेसेस आपण घेतलेली आहे तर मी काही गाईडलाईन एक मॅप्स आमचे आहे मी मॅप्स सर्वांना मॅप्स एक पार्किंगचे देऊन टाका मॅप्स ट्रॅफिक मॅनेजमेंट बद्दल हे आपण एक मॅप्स असे तयार केलेले आहे आम्ही हे प्रसारित पण करणार आहोत आमचे जे सोशल मीडिया आहे त्याच्यामध्ये पण आम्ही प्रसारित करणार आहोत जेणेकरून लोकांना माहिती पडेल की कुठे जायचं आहे आणि कसं जायचं आहे तर तसे ए बी सी डी डी वन डी टू ई एफ जी एच असे पार्किंग स्पेसेस आम्ही निर्धारित केलेली आहे त्याच्यामध्ये जे ए पार्किंग स्पेसेस आहे आमचे कमीत कमी दोन हजार लोक तिथे स्टेडियम बंदोबस्त आणि ट्रॅफिकचे बंदोबस्त असे दोन हजार लोक येणार आहे बंदोबस्तसाठी ते, बंदो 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 ते त्यांच्या बंदोबस्तसाठी पार्किंग स्पेस आणि इतर व्ही आय पीस मान्यवर मंत्री महोदय किंवा आमदार महोदय किंवा इतर आ, जजेस इतर मान्यवर जर येतात त्यांच्या पार्किंगसाठी एक जागा केलेली आहे नंतर बी पार्किंग स्पेसेस फोर व्हीलर ती खूप मोठी एक पार्किंग स्पेस आहे त्याच्याच बाजूनी डी वन आहे त्याच्याच पाठीमागे डी टू आहे आणि स्टेडियमच्या एकदम लेफ्ट मध्ये सी पार्किंग स्पेस आहे जे टू व्हीलर साठी आहे तर असा प्लॅन केलेला के आहे की सर्व वाहन सर्व वाहन नागपूरकडे येणार आहेत ते जामठा टी पॉईंट मधून राईट घेणार आहेत तिथे बॅरिकेडिंग केलेली आहे जामठा टी मध्ये यावेळी आमच्या खूप जास्त मॅनपॉवर आम्ही ठेवणार आहोत त्यांच्याकडे रोप्स असणार आहेत तिथे पी ए सिस्टम आम्ही ठेवणार आहोत तिथे बॅरिकेड आम्ही ठेवणार आहोत आणि जेव्हा ए डी सी डी वन डी टू हे पंच्याहत्तर टक्के पार्किंग जेव्हा फुल झाली ते आम्हाला डब्ल्यूटी मध्ये जामठा जे आमच्या पोलीस अधिकारी राहणार त्यांना माहिती मिळेल आम्ही तो पार्किंग बंद करणार नंतर आम्ही जे काही वाहन येणार ते आम्ही समोर पाठवणार ई e एन एफ पार्किंग मध्ये हे एफ पार्किंग स्पेस सतरा एकरची आहे ई पार्किंग स्पेस पण दहा बारा एकरची आहे खूप मोठी पार्किंग स्पेस आहे तिथे आम्ही फोर व्हीलर्स पार्क करणार आहोत आणि हे एन एफ कमीत कमीत एक किलोमीटरचा डिस्टन्स आहे जामठा टी पॉइंट पासून तर आम्ही बी सीला विनंती केली होती की आपण टू एन फ्रो बसेस थे थे है। आ, है। तिथे ठेवायचं आहे त्यांनी मान्यता दिलेली आहे आणि तिथे आम्ही तिथे टू एन फ्रो बसेस जे लोक गाडी पार्क करतील ई एन एफ मध्ये त्यांच्यासाठी टू एन्ड फ्रो बसेस पण आहे आणि ते समोर बेलास कटिंग आहे तिथून बसेस युटर्न पण घेऊ शकतात लोक पण युटर्न घेऊ शकतात आणि सेकंड हे याच्यामध्ये असं पण बघितलेलं आहे मागचे जे अनुभव आहे भरपूर लोक वर्धा हायवे मध्ये बाजूनी लेफ्ट मध्ये असे असे वाहन पार्क करतात ज्याच्यामुळे ट्रॅफिकची कोंडी होतात किंवा जे लोकांना पार्किंग मध्ये पार्क करायची आहे त्यांना इश्यूज येतात तर आम्ही यावेळी पाच टोईंग व्हॅनचा आम्ही वापर करणार आहोत आणि ऑल्सो दोन क्रेन मोठे हायड्रा आम्ही जामठा पॉइंटचे एक दोनशे मीटर इथे आणि दोनशे मीटर इथे टुवर्ड्स नागपूर टुवर्ड्स वर्धा असे ठेवणार आहोत जर काही वाहन बंद पडली किंवा मोठी वाहन बंद पडली तर ते क्रेननी आम्ही काढणार आहोत जेणेकरून ट्रॅफिकचे इश्यूज येणार नाही आणि ऑल्सो जे मोठे व्हेकल्स आहे जड वाहतूकचा आम्ही बंद केलेला आहे पूर्ण दिवस ते जन जड वाहतूक बंद राहणार आहोत आम्ही डायव्हर्जन्स देणार आहेत प्रत्येक जे प्रत्येक कटिंग आहे फॉर जड वाहतूक आ, ते बुटीबोरी मार्गाकडून असो किंवा जबलपूर हायवेकडून असो किंवा नागपूरकडून असो किंवा समृद्धी महामार्गकडून असो जड वाहतूक चा पूर्णपणे प्रबंध राहील आणि तिथे एंट्री जड वाहतूकला होणार नाही जेणेकरून जे स्पेक्टेटर्स आहे जे साठी येणार आहोत त्यांना सोयीस्कर होईल आणि दे कॅन पार्क व्हेकल्स इन डेजिग्नेटेड पार्किंग स्पेसेस आणि आमचे ट्रॅफिकचा जे डिप्लॉयमेंट आहे सर्वात जास्त यावेळी आम्ही ट्रॅफिकचा डिप्लॉयमेंट केलेला आहे मान्य पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल सरांचा यावेळेस खूप विशेष लक्ष आहे ट्रॅफिक वर आणि त्यांना त्यांना खूप एक्सपिरियन्स पण आहेत त्यामुळे त्यांचा त्यांचा मार्गदर्शना मध्येच हे सर्व प्लॅनिंग झालेली आहे आणि त्यांनी भरपूर मीटिंग्स पण घेतलेली आहे आणि ड्रोनचे फुटेजेस पण बघितलेले आहे आणि यावेळेस ड्रोन चा वापर पण होणार आहेत ट्रॅफिक बद्दल आमचे जे एम एस पी वाहन आहे दोन एम एस पी वाहन आम्ही वापर करणार आहोत आणि त्याचे ड्रोन्स आ... ला आम्हाला माहिती मिळेल की कुठे कुठे ट्रॅफिक जाम आहे कुठे कुठे अजून माणूस पाठवायचा आहे पूर्ण वर्धा मध्ये आमच्या ट्रॅफिकच्या डिप्लॉयमेंट असणार आहेत जे टीम्स आहे त्याच्यासाठी आम्ही ग्रीन कॉरिडोर नेहमी करतात पायलटिंग आणि ग्रीन कॉरिडोर आणि एक्वॉट यावेळी पण असाच होणार आहे आणि जे आमच्या ट्रॅफिकच्या मनुष्यबळ आहे टोटल अराऊंड पाचशे पंच फाईव्ह फिफ्टी फाईव्ह आमचे असे टोटल फक्त ट्रॅफिकसाठी यावेळी असणार आहेत आणि याच्यामध्ये अतिरिक्त आम्ही व्हॉलेंटिअर्स पार्किंगसाठी घेतलेले आहेत प्रत्येक पार्किंग मध्ये आम्ही कमीत कमी पंधरा वीस कर्मचारी विथ पंधरा वीस व्हॉलेंटिअर्स असे ठेवणार आहोत आणि पार्किंग मध्ये मा यावेळी मार्किंग आणि रोज सर्वात जास्त फोकस पार्किंग मध्ये असणार आहोत कारण की जेव्हा मॅच संपतात त्याच्यानंतर सर्व लोक एकत्रित येतात आणि तिथे पार्किंग मध्ये कोंडी असतात तर पार्किंग मध्ये खूप जास्त फोकस दिलेला आहे पार्किंगचे अप्रोचेस पार्किंगचे एक्झिट रोड पार्किंग मध्ये ए सिस्टम मध्ये लाइटिंग हे सर्व हे सर्वांची काळजी घेतलेली आहे आणि एक टेन पॉइंट गाइडलाइन्स आम्ही आज एक प्रसारित करणार आहोत आपण आपल्याला प्रेषित करणार आहोत हे टेन पॉइंट मध्ये सर्व ट्रॅफिक आणि पार्किंग बद्दल नियोजन लिहिलेलं आहे आणि मॅप्स पण आम्ही डिजिटली आज रिलीज करणार आहोत आणि आपल्याला आता मॅप्स दिलेले असते